sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर सोसायट्या, जिल्हा बँक शाखांचा वापर राजकीय बैठकांसाठी केला जात आहे. यामध्ये सुरू असलेल्या बैठका आम्ही उधळून लावणार आहोत. त्यावेळी होणारी राजकीय परिस्थिती तसेच कायदा व सुव्यवस्था बिघडली तर त्याला जिल्हा प्रशासन जबाबदार असणार आहे, असा इशारा शिवसेना ठाकरे पक्षाचे कणकवली विधानसभा संपर्क प्रमुख अतुल रावराणे यांनी दिला आहे.
आदरणीय उद्धव साहेब यांची या कनकनगरीमध्ये जाहीर सभा आहे. आदरणीय विनायक राऊत साहेब यांच्या प्रचारासाठी इथे येत आहेत. रत्नागिरीमध्ये प्रचंड मोठ्या जनसमुदायाने त्यांनी जसं आपलं मार्गदर्शन केलं तसंच या sindhudurg जिल्ह्यामध्ये उद्या त्यांचं मार्गदर्शन या सिंधुदुर्गवासियांना मिळेल आणि ते सर्व तिथले जे मार्गदर्शन आहे, त्यांनी दिलेले जे मार्ग आहेत, त्यांनी जो त्यांचा जो संदेश असेल तो संदेश प्रत्येक शिवसैनिक हा वाडी वस्तीवरती गावागावात पोहोचवेल आणि लोकशाहीचं रक्षण आणि संविधान आणि घटनेचं रक्षण करण्यासाठी या भागातून आमचा खासदार हा लोकसभेत आम्ही पाठवणार. तिसऱ्यांदा विनायक राऊत लोकसभेत जातील, हॅट्रिक करतील आणि केंद्रीय मंत्री होऊन पुन्हा येतील. आणि या जिल्ह्यामध्ये जी आजपर्यंत बॅरिस्टर नाथ पै, मधु दंडवते, आदरणीय सुरेश प्रभू यांची जी परंपरा आहे तीच तो वारसा आणि परंपरा आदरणीय विनायक राऊत साहेब पुढे चालवतील. वैभववाडीमध्ये चालू आहे, धनगरवाड्याच्या वरती रस्त्याचं काम आता नवीन केलेलं आहे आणि त्याचा प्रलोभन दाखवून आज दहा तिथले आठ ते दहा धनगरांचा धनगरवाड्यातल्या लोकांचा प्रवेश घेतलेला आहे. आचिर्णे धनगरवाड्यावरती काम केलेलं आहे. खांबाळे धनगरवाड्यावरती आता जाऊन तिथे खडी टाकलेली आहे, जिथे रस्त्याचं काम टेंडरही निघालं आहे तिथे खडी टाकलेली आहे. अं, देवगडामध्ये दोन तीन ठिकाणी अशी रस्त्याची कामं ऍडव्हान्स झालेली आहे, मिठबावमध्ये झालेलं आहे. ही सगळी जी कामं आहेत यांची पूर्ण यादी आमच्याकडे आहे. आम्ही सर्व कार्यकर्त्यांना सांगितले, जिथे जिथे ऍडव्हान्स कामं चालू आहेत, जिथे टेंडर प्रक्रिया झाली नाही आणि तिथे जी ऍडव्हान्स कामं आहेत त्या सर्वांची यादी घेऊन या आणि त्या सर्वांचं निवडणूक आयोगाकडे याची अर्ज करून याची पूर्ण डिटेल देण्यात येईल आणि त्याची तक्रार केली जाईल की हे निवडणुकीला प्रलोभन आहे एक प्रकारचं.